Hotel सारखं kharda chicken जर घरच्या घरी बनवलं तर चला मग बनवूया घरच्या घरी हॉटेलसारखं मस्त चमचमीत आणि झणझणीत चिकन. चला रेसिपी सुरू करूया. हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा. तर इथे छान अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता स्वच्छ त्याला धुवून घेऊया. आता इथे कुकरमध्ये छान तेल टाकले, त्याच्यामध्ये तेजपत्ता घालूया आणि एक बारीक चिरलेला कांदा छान परतून घेऊया. आता कांदा परतून घेतला की त्याच्यामध्येच थोडंसं 3-4 पाकळ्या लसूण आणि थोडा आल्याचा तुकडा छान ठेचून टाकायचा आहे, तो सुद्धा छानपैकी परतून घेऊया. त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे परतून घेतले. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अगदी पाव चमचा मीठ टाकूया. ते सुद्धा छान परतून घेऊन त्याच्यामध्ये धुतलेलं जे आपलं चिकन आहे ते आपण आता टाकून शिजून घेणार आहोत. आता चिकन टाकलेलं आहे, ते परतून घेऊया व्यवस्थित. छान मिक्स केलेलं आहे. आता त्याच्यात अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण चिकनला सुद्धा वाफेने पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. मी थोडं जास्त टाकले कारण मला अळणी पाणी थोडंसं साईडला काढायचं आहे माझ्या बाबूसाठी. तर आता हे पाणी टाकलेलं आहे. गॅस बंद, झाकण लावून आपण 2 ते 3 शिट्ट्या करून छान चिकन शिजून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण शिजले का मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती मस्त चिकन आपलं शिजलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. एका कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकूया आणि मस्त आता आपण आपला खरडा तयार करूया. आता खरडा तयार करण्यासाठी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घेऊ शकता, जेवढ्या पाहिजेत तेवढ्या. मिरच्या छान भाजून घ्यायच्या तेलामध्ये. त्याच्यामध्ये आता 5-6 पुन्हा लसणाच्या पाकळ्या, लसूण आपण 4-5 पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. ते सुद्धा छान तेलामध्ये फ्राय केले आहे. थोडासा आल्याचा तुकडा पुन्हा एकदा आणि अर्धी वाटी सुकं खोबरं मी इथे घेतलेलं आहे, ते सुद्धा छान तेलामध्ये परतून घेऊया. छान परतून घेतलेलं आहे. आता थंड करून काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे, कारण कलर आपला मस्त हिरवा आला पाहिजे, खरडा कलर, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून छान वाटण करून घेऊया ह्याचं.
हे बघा, वाटण छान झालेलं आहे. आता पुन्हा त्याच कढईत मी तेल घातलेलं आहे, त्याच्यात पुन्हा एक बारीक चिरलेला कांदा छान परतून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही जिरंसुद्धा फोडणीला टाकू शकता, पण मी जिरे पावडर वापरणार आहे म्हणून मी जिरं नाही टाकलं आहे. आता इथे केलेला जो खरडा आहे तो सुद्धा एक 3-4 मिनिटंच परतायचा आहे, कारण आपल्याला कलर चेंज होऊन द्यायचा नाही आहे त्याचा जास्त, त्याच्यामुळे 3-4 मिनिटं फक्त त्याला परतायचं आहे. आता आपण थोडे मसाले टाकूया. इथे गरम मसाला टाकला अर्धा चमचा, जिरे पावडर टाकले अर्धा चमचा आणि धने पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचाच टाकला आहे. जास्त त्याचा कलर मी बोलली चेंज होऊन द्यायचा नाही आहे. एक हलकासा टेस्टसाठी छान परतून घ्यायचा आहे मसाला. आता झालेला आहे. आता केलेलं जे चिकन आहे बॉईल ते त्याच्यात टाकून घेऊया. पाणी फेकून वगैरे द्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये पूर्ण चिकनचंच रस आणि सत्व गेलेलं असतं, त्याच्यामुळे ते पाणी ह्याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचं आणि मग ते जसं तुम्हाला पाहिजे तसं तेवढ्या क्वांटिटीत ग्रेव्ही किंवा सुकं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकता. आता खर्डा चिकन म्हटलं की सुकंच असतं. छान परतून घेतलेलं आहे बघा. आता थोडं आपण चवीनुसार पुन्हा मीठ टाकूया, कारण आपण मीठ कमी टाकलं होतं मगाशी. मीठ व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे. आणि आता आपण थोडा लिंबू पिळूया. तुम्ही हवं तर दहीसुद्धा वापरू शकता. छान पुन्हा परतून घ्यायचं आहे. वाव, मला माहिती आहे तुमच्या तोंडाला पाणी सुटलं आणि माझ्यासुद्धा की कधी खाते असं झालं आहे मला. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर आणि कमेंटसुद्धा करा की कसं वाटते तुम्हाला मी जी रेसिपी बनवते. तर आता हे बघा, छान सुकलेलं आहे, झालेलं आहे आपलं चिकन. वाव, मस्त आहे की नाही? घरच्या घरी झटपट खर्डा चिकन तयार झालेलं आहे मंडळी. तर चला आता काढून घेऊया. वाव, तर रेसिपी कशी वाटली नक्की नक्की सांगा. जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा समजेल की घरच्या घरी हॉटेलसारखं खर्डा चिकन आपण करू शकतो. वरतून छान कोथिंबीर घालूया. आवडत्या भाकरीसोबत किंवा भातासोबत, जसासोबत, चपातीसोबत सर्व करू शकता. आणि लाईक करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर चला आता मला राहवत नाही, मी खाते. वाव, यम्मी, खूपच टेस्टी आणि खूपच मस्त झालेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की करा, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब. तर भेटूच अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.